नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष इन्स्टंट असे 10 मिनिटात बनवून तयार होणारे अनारसे करणार आहोत. अगदी खायला टेस्टी लागतात आणि मिनिटात बनवून तयार होतात. आपण बघू शकतात किती छान असे जाळीदार अनारसे, खुसखुशीत असे अनारसे आपले आज मिनिटात बनवून तयार होणार आहे. पारंपरिक अनारसे तयार करण्यासाठी 5 ते 6 दिवसांचा वेळ लागतो, तर प्रत्येकाला हे जमेलच असे नाही, त्यामुळेच आज आपण ही इन्स्टंट अशी रेसिपी येथे करणार आहे. तर त्यासाठी 1 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. हे बारीक फाईन पीठ घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी गूळ, केळी लागणार आहे आपल्याला आणि वेलची पूड सुद्धा येथे आपण घेतलेली आहे. तर सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ घेतलं ते टाकून घ्यायचं आहे आणि जो अर्धी वाटी आपण गूळ घेतला तो सुद्धा येथे टाकलेला आहे. वेलची पूड सुद्धा घालून हे बारीक फाईन असं बारीक करून घेतलंय आपण, मिक्सरला फिरवून घेतलंय. आता हे जर कोरडं वाटतं आहे मिश्रण, परंतु अजून आपल्याला यामध्ये केळी ॲड करायची आहे. तर आता ही एक केळी आहे, परंतु ही सर्व न घालता फक्त केळीचे 3 ते 4च तुकडे यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे आणि बारीक केलेलं आहे. बघा छान असं पीठ याचा गोळा तयार होतो, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेऊया थोडं थोडं करून. गूळ हा आपल्याला येथे प्रमाणातच टाकायचा आहे. गूळ जर जास्त झाला तर आपली जी अनारसे आहे ती तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. हे बघा, आता हे मिश्रण जर आपल्याला थोडंसं पातळ वाटत असेल तर यामध्ये आपण तांदळाचं थोडं थोडं करून पीठ घातलं तरी सुद्धा चालेल, किंवा जर पीठ जास्तच घट्ट वाटत असेल तर चमचा चमच्याने आपण यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकून हे छान असं मऊ याचा डो बनवून तयार करायचा आहे. आता या पद्धतीने आपण हे पीठ घेतलेलं आहे आणि याचे असे कट करून घ्यायचे आहे. हे बघा, असे कट का केले तर सर्व अनारसे आपले एकसारखे आकाराचे होतील. हे बघा, एक एक करून आपण सर्व कट असे व्यवस्थित ठेवून दिलेले आहे. लाट्या जशा करतो ना आपण अगदी तसंच हे आपण करून घ्यायचं आहे. आता त्याच ताटामध्ये मी थोडीशी एका साईडला खसखस टाकून घेतलेली आहे आणि याचं छान अशा गोल असे याचे अनारसे वळून घ्यायचे आहे आपल्याला बोटाच्या साहाय्याने. 2 किंवा 3 बोटाच्या साहाय्याने आपण हे छान असं थापून घ्यायचं आहे. जर हे आपल्याला जमत नसेल तर चपातीसारखं आपण पोळपाटावर हे लाटलं तरी सुद्धा चालेल आणि वाटीच्या साहाय्याने याला कापून घेतलं तरी पण चालेल, परंतु हे असंही याला तयार करायला फारही वेळ नाही लागत.
हे बघा किती झटपट आपला अनारसा हा वळून तयार झालेला आहे थापून. आता हा फारही पातळ किंवा फारही जाड करायचा नाहीये, पातळ केला तर तेलात तो विरघळण्याची शक्यता असते. हे बघा मध्यम जाडीचा अनारसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर एका वेळेस आपण 2-3 अनारसे असे थापून ठेवले तरी सुद्धा चालू शकेल, याचे तुकडे वगैरे काहीही पडत नाही. पारंपरिक तांदूळ भिजवून सुद्धा आपण अनारसेची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर नवीन असाल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये एक एक करून अशा पद्धतीने अनारसा सोडून घ्यायचा आहे. एकदमही 2-3 अनारसे टाकायचे नाहीये. हे बघा छान असा अनारसा आपला तळून झालेला आहे. अनारसा एकाच साईडनी तळायचा आहे आणि झारीच्या साहाय्याने वरती आपल्याला ह्याला तेल असं उडवत तळून घ्यायचं आहे, त्याला अलटून पलटून घ्यायचा नाहीये. हे बघा किती छान असा अनारसा आपला मिनिटात बनवून तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.